हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत करतो. आज आपण चार ते पाच जाहिराती पाहत आहोत. छो जाहिराती छोट्या छोट्या आहेत, त्यामुळं पटकन आपण या व्हिडिओला संपवून टाकूया. पहिली जाहिरात आहे Rajkumar Kewalramani Sindhu upper primary school, Jaripatka, Nagpur double four double zero one four. हे लिंग्विस्टिक मायनॉरिटी संस्था आहे. हे शंभर टक्के ग्रँटेड आहे. ओके, ग्रँटेड एड म्हणजे अनुदान सहाय्यत. या ठिकाणी एक पद दिलेलं आहे class one to class seven, means class first to सेवनपर्यंत शिक्षण सेवक मागितलेला आहे आणि क्वालिफिकेशन मागितलेलं आहे H S S C D T Ed, म्हणजे बारावी डी एड टी टी किंवा B A B Ed T T अशा दोन्ही क्वालिफिकेशन्स त्यांनी या ठिकाणी मागितलेले आहेत एकवी ते सातवीकरिता. कॅटेगरी ओपन म्हणजे ओपन टू ऑल, कोणाला या ठिकाणी अप्लाय करता येतं. सॅलरी गव्हर्नमेंट नियमानुसार आणि full time vacancy, okay, clear vacancy आहे. Interview on twenty fourth of February, चोवीस फेब्रुवारीला सोमवारी सकाळी अकरापासून दोन वाजेपर्यंत तुमची मुलाखत राहील. Candidates is required to bring all testimonials with attestation. विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना सर्व कागदपत्रे स्वप्रमाणित सहीनिशी या ठिकाणी घेऊन यायचं आहे, अटेंड व्हायचं आहे. आणि प्लेस ऑफ इंटरव्ह्यू लक्षात घ्या, Rajkumar Kewalramani Sindhu upper primary school, Sai Vasant Shah Chowk, Jaripatka, Nagpur. Phone number पण दिलेला आहे दोन दोन, या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करून अतिरिक्त माहिती विचारू शकता. ओके, आणि ही प्रेसिडेंट स्कूल कमिटी आणि सेक्रेटरी स्कूल कमिटी. ओके, या ठिकाणी त्यांनी जाहिरात दिलेली आहे. बघा, दुसरी जाहिरात पाहू आपण या ठिकाणी. ही सुद्धा शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. बघा, लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, नाईक नगर, गडचांदूर, म्हणजे गडचांदूर तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर येथील हे स्थित आहे. बापटनगर चंद्रपूरद्वारा संचालित गंगाराम नाईक कला व वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे ज्युनियर कॉलेजची जागा, आंबेधानोरा आंबे धानोरा तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर, म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यातील आंबे धानोरा येथील ही संस्था. आणि ही विशेष करून ही माहिती तुम्ही वाचून घ्या. या ठिकाणी आशा पदभरती जाहिरात असे दिलेलं आहे. ओके, आणि विशेष करून पाच दोन दोन हजार पंचवीसनुसार खालील विषयाची उच्च शिक्षक पद, उच्च माध्यमिक शिक्षक, शिवण शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवेने भरायची आहे. यामध्ये किती पदे पाहूया. पदसंख्या एकंदरीत दोन दिलेलं आहे, तुम्हाला माहीत पडलं. उच्च शिक्षण सेवक म्हणजेच उच्च माध्यमिक शिक्षण शिक्षण सेवकाचे पदे दोन आहेत. पहिलं आहे एम एस सी रसायनशास्त्र आणि बी एड सेकंड क्लास पाहिजे. दुसरं एम एस सी भौतिकशास्त्र बी एड द्वितीय श्रेणीत पाहिजे. ओके, या ठिकाणी दोन पदे आणि शासन नियमानुसार शिक्षण सेवक व कालावधी व त्या पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देय राहील. खुला प्रवर्गातील एक, भ ज बसाठी एक म्हणजे ओपनसाठी एक आणि ओके भटक्या जमाती अशासाठी एक पद आहे. आणि या ठिकाणी इच्छुकांनी वरील पदाकरता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक तेवीस दोन फेब्रुवारीपर्यंत दोन हजार पंचवीस तेवीस, ओके, म्हणजे रविवारला आहे, पत्त्यावर अर्ज करावे. पत्रव्यवहारचा पत्ता सेक्रेटरी श्री लालबहादूर शास्त्री शिक्षण मंडळ स्थित गजानन मंदिर रोड वार्ड नंबर त्रेपन्न प्लॉट नंबर सोळा नॅन्सी विलासमोर बापट नगर चंद्रपूर तालुका जिल्हा Chandrapur four four two four zero one. Okay, तर हे अध्यक्ष सेक्रेटरी यांच्या सहीनिशी हे जाहिरात त्यांनी आली टाकलेली आहे. हे आज फेब्रुवारीला, आज शनिवार आहे आठ फेब्रुवारी, त्या दिवशी जाहिरात प्रसिद्ध झाली. दुसरी जाहिरात होती. तिसरी जाहिरातसुद्धा आपण पाहणार पाहणार आहोत. ही सुद्धा तिसरी जाहिरात आहे. श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ दिग्रस खुर्द ताला हा का नाही दिग्रस खुर्द तांडा तालुका कंधार जिल्हा नांदेड स्थित बापट नगर द्वारा संचालित, हे नांदेडला स्थित आहे. विठ्ठलराव जाधव कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय दमपूर मौदा तालुका जिल जिवती जिल्हा चंद्रपूर. हे जिवतीची जिवतीला सुद्धा या ठिकाणी विशेष करून अशा संस्था आहेत. ही सुद्धा शंभर टक्के अनुदान लक्षात ठेवा, आधीची शंभर टक्के ही शंभर टक्के. तर या ठिकाणी पदांचे नाव आहेत दोन शिक्षण सेवकाचे हे दोन पदे, पहिलं एम एस सी साय केमिस्ट्री, दुसरे एम एस सी भौतिकशास्त्र. ओके, आधीच्या नियमानुसार ही शाळा आधीच्या संस्थेचीच आहे, इतर मागासवर्गासाठी म्हणजे हे या ठिकाणी मात्र पदे ओ ओबीसीसाठी दोन जागा गेल्यात, भौतिकशास्त्र आणि केमिस्ट्रीचे. ही सुद्धा मुलाखत आहे तेवीस नाही मुलाखत नाही तेवीस दोन फेब्रुवारीपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत ही अर्ज करावे आणि अर्ज करण्याचा किंवा पत्रव्यवहारचा पत्र दिलेला आहे. हे या ठिकाणी ही सुद्धा जाहिरात आज शनिवार दिनांक आठ फेब्रुवारीला लोकमतला आलेली आहे. नंतर चौथी जी आहे जाहिरात पाहू आपण, ही आहे श्रीराम ग्रामविकास शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित, यांना पाहिजेत आणि विशेष करून राजकमल बाबुराव तिडके कनिष्ठ महाविद्यालय मौदा तिडके महाविद्यालयाचे भौतिकशास्त्र जीवशास्त्र गणित लक्षात ठेवा कोणकोणते पद या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. दिलेल्या आहे पदांची संख्या एकंदरीत म्हणजे भौतिकशास्त्र जीवशास्त्र गणित M S C B Ed O B C अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती नंतर तीन पदे म्हणजे ओ बी सीसाठी एक, एस सीसाठी एक आणि एस टीसाठी एक पद, असे तीन पदे. इंग्रजी व मराठीसाठी एकच पद आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ओके विकर इकॉनॉमिक विकर ई डब्ल्यू एससाठी एम ए इंग्लिश मराठी व B A English M A English आणि मराठी दोन विषयामध्ये एम ए पाहिजे. अशा एकंदरीत चार पदांची जाहिरात आहे. हे लक्षात ठेवा, ही पात्रताधारक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह तेरा फेब्रुवारी म्हणजे आजपासून पाच दिवस बाकी आहेत, गुरुवारला सकाळी दहा वाजता श्रीमती राजकमल बाबुराव तिडके कनिष्ठ महाविद्यालय मौदा येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. या ठिकाणी फोन नंबर पण दिलेला आहे, इच्छुकांनी या ठिकाणी जावं. ओके, ग्रँटेड आहे की नाही सांगितलं नाही, परंतु मात्र यांनी जाहिरात दिली म्हणजे या ठिकाणी वीस टक्के तीस टक्के सुद्धा असू शकते. हे आहे राज्यस्तरीय सहकारी सूतगिरणीची जाहिरात. हे जरा तुम्हाला सांगायला जरा आपल्या कामाची नाही आहे, पण या ठिकाणी जे कोणी असेल व्यक्ती, सहाय्यक सचिव एक पद, तांत्रिक व्यवस्थापकाचं एक पद, सहाय्यक तांत्रिक व्यवस्थापक सहाय्यक त्याचं एक पद, वरिष्ठ तांत्रिक अधिकारी एक पद, लिपिक तथा मान्य अध्यक्षांचे स्वीय सहाय्यक एक पद आणि शिपाईचे दोन पदे, असे एकंदरीत या ठिकाणी सात पदांची जाहिरात, सहा दोन आठ पदांची जाहिरात आहे. एक दोन तीन चार पाच दोन सात सात पदांची जाहिरात. आणि हे तुमचं क्वालिफिकेशन अनुभव असेल, हे तुमच्या वयोमर्यादा दिलेले या ठिकाणी पाहून घ्यायचं, असेच जाहिराती अटेंड करा. ठीक आहे. सर्व पदांसाठी मराठी इंग्रजी उत्तम लिहिता वाचता येणे आवश्यक. पात्र इच्छुकांनी आजपासून पंधरा दिवसात अर्ज करावे. हे अर्ज करण्याचा तुमचा पूर्ण ईमेल आहे दिलेला आहे सर्व या ठिकाणी पाहून घ्या आणि वेळ न गमावता तुम्ही या ठिकाणी अप्लाय करा. ओके. ही मजिदा गर्ल्स हायस्कूल ग्रँटेड आहे, बघा ग्रँटेड आहे, Kidwai road, Mominpura, Nagpur, minority linguistic. ठीक आहे, लिंग्विस्टिक मायनॉरिटी म्हणजे धार्मिक भाषिक अल्पसंख्याक, फुल टाईम पोस्ट, शिक्षण शिकायचे एकच पद आहे पण फुल टाईम आहे. बी ए बी एड पाहिजे इयत्ता नववी ते दहावीसाठी. हिस्ट्री, जिओग्राफी आणि मराठी तीन विषयामध्ये जर तीन विषय शिकवता आले असेल, येते येते म्हणा, सर्वांनाच माहीत आहे, तर हे या विषयामध्ये पाहिजे. आणि चोवीस फेब्रुवारीला अकरा वाजता Majida girls high school, Kidwai road, Mominpura, Nagpur येथे या ठिकाणी मुलाखत आहे. मुलाखत व्हेन्यू दिलेला आहे. Candidates should appear for walk in interview on date and time schedule. Okay, त्यांनी वेळ दिल्यानुसार आणि तारीख दिल्यानुसार त्या तारखेला हजर व्हायचं आहे. Proficiency in Marathi to teach through Urdu medium in semi English class, म्हणजे सेमी इंग्लिश क्लासेस आहे. मराठी तर शिकवता आला पाहिजे, परंतु उर्दू माध्यमातून सुद्धा त्यांना थोडंसं समजून सांगता आला पाहिजे, अशा प्रकारे त्यांची अट आहे. Appointments are subject to the approval of C E O, म्हणजे एज्युकेशन ऑफिसर सेकंडरी झेडपी नागपूरच्या मतानुसार त्यांच्या अधीनस्थ राहून तुमचं अप्रुव्हल निघालं जाईल की काढलं जाईल. आणि appointment will be made on contract basis. Appointment हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे. Pay as per Government of Maharashtra, Nagpur. Okay, आठ फेब्रुवारी पंचवीसच्या नियमानुसार. तर हे जे तुमचं आहे Weavers Education Society, Majida Girls High School, हे सुद्धा या ठिकाणी जाहिरात आलेलं आहे. जायचं, बिनधास्त जायचं. आणि हे बघा, नागसेन एज्युकेशन सोसायटी, मालदा, तालुका साखरा, जिल्हा तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, बौद्ध अल्पसंख्याक दर्जा प्राप्त मिलिंद विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, चांना टाकळी चना टाकळी, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे खालील पदे भरणे शंभर टक्के अनुदानित आहे. तर ही भरायच्या पदाची संख्या दिलेली आहे ठिकाणी. कनिष्ठ महाविद्यालयीन पद मराठी विषयाचं मरा मराठी माध्यमातून एक पद भरायचं आहे. वीस हजार मासिक वेतन तीन वर्षासाठी आणि एम ए मराठी वाङ्मय बघा या ठिकाणी सांगितलं. एम ए मराठी वाङ्मय म्हणजे M A M L T, समाजशास्त्र दोन विषयात पाहिजे, एम ए मराठी आणि समाजशास्त्र विषयात पाहिजे.
सोबतच बी एड किंवा एम एड असेल चालेल. पन्नास टक्के गुणासह आवश्यक, म्हणजे सेकंड क्लास पाहिजे. शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादा, तसं प्रायव्हेट संस्थांना वयोमर्यादेची अट नसतात आणि बौद्धिक अल्पसंख्याक, धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे हे प या ठिकाणी आरक्षण लागू नये, आरक्षण लागू नये. सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेले आहे. तर या ठिकाणी सोमवारला चोवीस फेब्रुवारी रोजी सोमवारला सकाळी साडेदहा ते पाच, साडे अकरा ते पाच या वाजेपर्यंत स्वखर्चाने शैक्षणिक व्यावसायिक मूळ कागदपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीकरता मिलिंद महाविद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, चाना टाकळी, तहसील अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे हजर राहावे. हे यांचं सही दिलेलं आहे, ॲड्रेस दिलेला आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी हजर राहावे. अशा प्रकारची छोटीशी जाहिरात होती. आपण या ठिकाणी सविस्तरपणे एकंदरीत सहा ते सात जाहिराती मांडण्याचा प्रयत्न केला. तर ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.